नमस्कार, जय श्रीकृष्ण. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025. मी Darshana Naik एक लघुकथा सादर करते आहे. कथेचं नाव सात्विक विचार. ही एक घडलेली घटना आहे. माझ्या बहिणीचे सोन्याचे इयररिंग ती ऑफिसमध्ये गेल्यावर जरा वेळाने हरवल्याचे तिच्या लक्षात आले. तशी लगेच ती जेथे जेथे गेली होती तेथे तेथे ती बघून आली, सापडले नाही. शेवटी घरी तर पडले नसेल ना असा विचार करून घरी यायला निघाली. रस्त्याने येतानाही ती बघत बघतच येत होती, पण दिसलं नाही. मनात इयररिंग हरवले हाच विचार होता. घराच्या पायऱ्या चढताना तिने देवाला प्रार्थना केली, देवा, जर माझे इयररिंग पडले असेल तर ते निदान एखाद्या गरजूला तरी सापडू दे, त्यामुळे त्याला कणांशाने माझी मदत होऊ दे, उगाच रस्त्यातून बाजूला मातीत मिसळू नको देऊ. शेवटी तिला ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये कोणातरी सापडलं आणि ती सिक्युरिटीकडे त्यांनी जमा केलं. आणि ती घरी आली होती तेव्हा तिला सिक्युरिटीचा फोन आला इयरिंग सापडल्याचा. तशी लगेच ती देवाला नमस्कार करून स्वीट्स घेऊन ऑफिसला गेली. त्या व्यक्तीला तिने स्वीट्स दिले, बक्षीसही देऊ केलं, पण त्या व्यक्तीने बक्षीस नम्रपणे नाकारलं. तिच्या चांगल्या विचारांचा तर हा परिणाम नाही ना, असं माझ्या मनात आलं. इतक्या चटकन इयरिंग सापडलेलं बघून माझ्या मनात असा विचार आला. आपण नेहमी म्हणतो चांगले विचार करावे, आपण करतो, लोकांच्या भल्याचा विचार करावा आपण करतो, पण आपली मौल्यवान वस्तू हरवल्यावर कधी आपल्या मनात असा विचार आलेला आहे? नाही ना. मला हा विचार वेगळा वाटला आणि चांगला वाटला म्हणून शेअर करते. खरंच इतका उदात्त विचार येणं हा मनाचा सात्विकपणाच नाही का? जय श्रीकृष्ण.